हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज खूप खुश आहे, 2 महिन्यापासून जे फौजींची वाट बघते ते फायनली आता येणार आहेत आणि आजच येणार आहेत. त्यासाठी आम्ही छोटंसं डेकोरेशन केलं आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते.
तसंही डेकोरेशन आम्ही ना काल रात्रीच करून ठेवलं होतं, कारण दुसऱ्या दिवशीचं पण आमचं खूप सारं नियोजन होतं. आणि ते आम्हाला कॉलवरती 5 वाजता त्यांचा कॉल आलेला. आम्ही पार्कमध्ये गेलो होतो तेव्हा ते म्हटले की उद्या मी 12 वाजेपर्यंत घरी येऊन जाईन. त्यामुळे म्हटलं आपल्याला उद्याचा खूप थोडा टाईम आहे, त्यामुळे मग म्हटलं आज रात्रीच आपण थोडं थोडंसं डेकोरेशन करून घेऊयात. तसं त्यांना तर एवढं जास्त काही नाही आवडत, पण आम्हाला खूप इंटरेस्ट असतो या गोष्टीत. तर मग मस्तपैकी स्वीटू पण खूप हॅपी होती. मी फुगे फुगवत होते तर तिला पण खूप सारा आनंद होत होता. तर असं मिळून दोघींनी छान असं, म्हणजे जास्त पण नाही, इच्छा तर खूप सारं होतं अजून वेलकमचं वगैरे आपण डेकोरेशन करूया. अजून आयडिया पण खूप छान होत्या, पण ना एवढं सामान अवेलेबल काहीच नव्हतं, कारण जे सामान भेटतं ते मेन मार्केटमध्ये भेटतं आणि मेन मार्केट इथून खूप लांब होतं, रिक्षा करून जावं लागलं असतं आणि आमच्याकडे टाईम पण खूप सारा कमी होता. त्यामुळं मग म्हटलं जाऊ दे, आपण घरात जेवढ्या गोष्टी स्वीटूच्या बड्डेचे वगैरे बलून वगैरे खूप उरले होते, तर म्हटले जेवढ्या गोष्टी अवेलेबल तेवढ्यातच करून घेऊयात. तर मग इथं सकाळी आंघोळ वगैरे सगळं आवरल्याच्या नंतर आम्ही फौजींना थोडं सरप्राईज म्हणून त्यांना पुरणपोळी आवडते, तर मग मी इथं डाळ शिजायला घालत होते. तर तसं तर त्यांना म्हणजे ते कधीच बोलत नाहीत की मला हे आवडते तू बनव म्हणून. आपल्यालाच त्यांच्या आवडीनिवड ओळखून घ्यावं लागते, कारण त्यांचा स्वभाव असा आहे की आपल्यामुळं कोणाला त्रास व्हायला नको. कारण मला माहीत होतं आता मी हे बनवणार आहेत, पण तरी ते म्हणणारच होते घरी आल्यावर की म्हणणारच असतात की तू का केलं, कशाला आतबत बसायचं, कशाला करायचं. म्हणजे त्यांचं असं असतं की आपल्यामुळं कोणाला त्रास नको. तर पण मला माहिती त्यांना आवडते आणि दिवाळीत पण मी बनवली होती नैवेद्यापुरती, पण असं असताना दिवाळीला पण ते नव्हते. म्हटलं चला आज आपण पुरणपोळीच बनवूयात. हां, तर माझं असं होतं की 12 वाजेपर्यंत स्वयंपाक सगळा रेडी करायचा.
कारण ते म्हटले होते 12 वाजेपर्यंत येईन. म्हटलं मग आधी जे बेसिक बेसिक आहे आपण ते करून घेऊ. मग इथं भज्याचं पीठ कालवून घेत होते. तर छानपैकी मिरची, लसूण आणि मीठ, जिरे, ओवा याचं छानपैकी वाटण केलं होतं. एक कांदा कट केला, थोडीशी कोथिंबीर वगैरे आणि थोडंसं चिमूटभर एकदम सोडा टाकला आणि याला मस्त असं याचं बॅटर बनवून घेते. तोपर्यंत असं पीठ छान भिजलं गेलं ना तर भजे खूप छान लागतात खायला. आणि आल्याच्या नंतर म्हटलं त्यांना गरम गरम भजे देईन खायला, त्यांना गरम गरम भजे खूप आवडतात. तर असं सगळं नियोजन होतं. पण ना काल रात्री खूप पाऊस आला आणि म्हणजे त्यांचा मेसेजच सीन होईना. मी तर खूप अशी वाट बघत होते ते कधी येते कधी येते. मग फायनली त्यांनी मला फोन केला की मी येणार आहे, पण आता 12 वाजता तर नाही येऊ शकत म्हणले, माझी ड्युटी लागली आल्यावर, मी संध्याकाळी येईन. तर माझा इतका मोठा म्हणजे असं मला इतकं वाईट वाटलं ना, म्हणजे मी सकाळपासून किती पटपट पटपट आवरते सगळ्या गोष्टी आणि हे म्हणतात की आता 12 वाजता येईन. म्हणजे आम्ही दोघींना खूप एक्सायटेड होतो, कधी त्यांची भेट होईन असं झालं होतं आम्हाला. आम्ही म्हटलं आम्ही येऊ का तिकडं, तर ते म्हटले नको नको, मी येतो संध्याकाळपर्यंत घरी. मग म्हटलं जाऊ दे आता. आता मग मी थोडासा स्टॉप घेतला थोडा कामामध्ये आणि मग हळूहळू काम आवरायला लागले. कारण मग मी असं आधीच 12च्या आधीच सगळे रांगोळी वगैरे पण काढून घेतली होती, कारण मग त्यांना ना सरप्राईज द्यायचं होतं. त्यामुळे मग म्हटलं आपण सगळं पटपट पटपट आवरून घेऊ. तर मग रांगोळी वगैरे काढली. आधी काही कळत नव्हतं, तर म्हटलं जाऊ दे, जशी येईन तशी साधी सिम्पलच काढते, कारण दिवाळीला काढली होती रांगोळी. तर म्हटलं पण असं मला प्रत्येक गोष्टीत खूप असं एक्साइटमेंट असतं, हे करायचं असतं ते करायचं असतं, तरी ते मला माहीत होतं आल्यावर म्हणणारच कशाला एवढं करायत बसायचं, कशाला एवढं आतबत बसायचं, कारण त्यांचा स्वभावच असा आहे. पण मला ना नवनवीन करायला असं म्हणजे डेकोरेशन करायला किंवा ह्या गोष्टीत खूप सारा इंटरेस्ट असतो आणि मला ते करायला देखील असं खूप आवडतं. तर त्यांना पण आवडतं अशा गोष्टी, पण स्वतःच्या बाबतीत नाही आवडत, दुसऱ्याच्या बाबतीत आवडतं, कारण त्यांना असं वाटतं कशाला आपल्यामुळं कोणाला त्रास, असंच असतं त्यांचं. तर मस्त इथं रांगोळी काढून घेत होते आणि श्रीशा पण मॅडम मधी मधी लुडबुड करत होते. आणि आम्हाला एक अशी सवय लागली की पायातले शूज काढायचेच नाही, काढले का लगेच रडायचं. म्हणजे कोणी म्हणणं ही घरात पण का शूज घालती हिला, पण ती काढायचेच नसतात का, झोपताना पण लागते आम्हाला, झोपल्याला मग काढून घेते मी. रात्री जरी तिला कळालं ना माझे शूज मग कसं तरी मॅडमला हँडल करून छानपैकी अशी रांगोळी काढून घेतली आणि फायनल लुक रांगोळीचा असा होता.
पायात नाही येत मॅडमला तरी पण रडू येतं.
तर असं नाव वगैरे काढून घेतलं आणि मध्येच एक ध्वज वगैरे काढला, म्हणजे मला जशी म्हणजे काढता आली तशी काढली पटपट. त्यानंतर ना रांगोळी झाल्याच्या नंतर म्हटलं इथं डाळ पण छानपैकी शिजली होती, तर तिला छान असं परतून घेत होते. तर डाळ आधी शिजून घेतली, ती इळवणी काढून घेतलं, त्यानंतर त्याच्यात गूळ आणि इलायची आणि सूट पावडर घालून मस्त असं परतून घेतलं पुरण. आणि ते थोडंसं थंड झाल्याच्या नंतर लगेच चाळणीने चाळून घेतलं. तर सगळं हे माझे 12 वाजल्याच्या आतमध्ये सगळं आवरलं होतं, फक्त राहिलं होतं की म्हटलं फौजी आले ना तर मी गरम गरम पुरणपोळी बनवन. आणि फक्त भजे कडन, म्हणजे भजे काढन, गरम गरमच करण फक्त ते. आणि इथं आमटी करायला घेतली होती मी. आज थोडेसे वेगळ्या पद्धतीने आमटी करणार होते, कारण ना इथं ज्या एक आजी होत्या ना, तर त्यांचे तर पित्र होते, त्यांनी म्हणजे अशा पद्धतीने आमटी केली होती. तर त्या सोलापूर नांदेड साईडच्या होत्या, तर म्हटलं चला आज ह्या पद्धतीने करून बघू. आपल्याकडे कसं कांदे भाजून आपण आमटी बनवतो, तर त्यांनी असा कांदा वगैरे कापून आणि टोमॅटो घातलं होतं त्या आमटीत. तर म्हटलं चला, ती टेस्टी झाली होती खूप, म्हणून म्हटलं चला आपण अशा पद्धतीने आपण एकदा आमटी बनवून बघू. कारण आपल्याकडे ना कांदे असे गॅसवर भाजवले जातात आणि मग त्याचे आमटी बनवली जाते. तशी काही काही ठिकाणी कांदे परतूनही घेतात, पण टोमॅटो शक्यतो आपल्याकडं आमटीमध्ये घालतच नाही. तर धने वगैरे त्याचंच वाटण जे असतं ते घालतात, पण त्यांनी त्या ताईंनी ना टोमॅटो पण घातलं होतं. तर मग म्हटलं चला आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवून बघू, तेच तेच खाऊन थोडंसं वेगळं पण ट्राय करायला पाहिजे. म्हणून मग मी अशा पद्धतीची आमटी बनवली होती. कांदा आधी छानपैकी असा परतून घेतला, टोमॅटो पण नंतर परतायचं आहे, पण सगळं असं परतून घेतलं. आपल्याकडं शक्य गावाकडं जर असलं तर चुलीवर कांदे भाजले जातात आणि काही मग गॅसवर भाजवतो जर चुली अवेलेबल नसली तर. पण काही काही ठिकाणी अशी देखील आमटी केली जाते, त्यात टोमॅटो वगैरे पण ॲड केलं जातं. तर म्हटलं आज अशा पद्धतीने आपण आमटी बनवून घेऊ. तर इथं कांदा आहे ना छानपैकी सोनेरी रंग येऊपर्यंत छान असा परतून घ्यायचा. मी कांदा थोडा जास्तच परतून दिला होता, कारण मग म्हटलं आता काळा कलर कसा येणार ना, आमटी तर आपली काळी असते, तर काळ्या मसाल्यातली असते, म्हणून मग मी छान असा काळा कांदा होऊन दिला. त्यानंतर थोडंसं तेल टाकून ना परत लसूण आणि अद्रक छान असं थोडंसं तेलात फ्राय करून घेतलं, म्हणजे जास्त नाही, एकदम थोडंसंच फ्राय केलं. आणि आज काय होत होतं, मोबाईलचा स्टोरेज पण ना खूप प्रॉब्लेम झाला होता, कारण काल मी ना रेसिपीचे शूट करून ठेवले होते एक दोन, आणि ते मला एडिटिंगला टाईमच नाही भेटला. तर मग स्टोरेज पण असं फुल, एक एक व्हिडिओ कट करून करून मग मी कसं तरी हा व्हिडिओ बनवला, कारण खूप खूप प्रॉब्लेम आला मला आज म्हणजे हे शूट करायला. तर असं वाटायचं नाही मला स्टोरेज पाहिजे, कारण संध्याकाळी पण थोडंसं शूट करायचं होतं, ते फौजी येणार होते. तर मग असं करत करत मी शूट केलं. तर मस्त टोमॅटो वगैरे खोबरं वगैरे सगळं तेलात छान असं परतून घेतलं. छान असं सगळं परतून दिल्याच्या नंतर हे मग सगळं वाटण असं मिक्सरला वाटवलं आणि कढईत थोडंसं तेल टाकून हे मस्त परतून घेतलं. आता जो मसाला आपण मिक्सरमध्ये बारीक केला होता ना, तो सगळा मसाला यात टाकून घेतला आणि छान असा परतून दिला. तर तेलात हा मसाला ना छानपैकी परतून द्यायचा तेल सुटेपर्यंत, मग आमटी पण खायला खूप छान लागते आणि एक आमटीला पण चव छान येते. तर मस्त असं तेलात मसाला टाकून घेतला आहे आणि छान असा परतून घेते.
तर मी बाहेर पण जाऊन आले. आता फौजींनी तर फोन करून माझा मूड ऑफ केलाच आहे की मी 5 वाजता येतोय. तर म्हटलं मग जाऊ दे, आता आमटी वगैरे करून घेते. आणि सिटूला वगैरे झोपी लावलं. मग टाईम होता तर बाहेर पण जाऊन गेले होते, कारण मला ना त्यांच्यासाठी केक आणायचा होता आणि फ्लावर्स आणायचे होते. आता केक तर बनवता येतोय घरी, पण असं एवढं अर्जंट नाही बनवू शकत म्हटलं नाही का, परत क्रीम कुठं मला लवकर भेटणार आहे, तर दुकानं खूप लांब येतं असं. आणि मग मला जे हवं होतं म्हटलं जाऊ दे, आपण रोडवर जाऊन बघून येऊ, थोडंसं डेकोरेशनचं वगैरे सामान असेल की म्हणजे अजून छान त्यांचं welcome वगैरे करता येईल. तर त्यामुळे मग मी गेले, पण तिथं पण आमचा मूड ऑफ झाला, कारण संडे होता तर बाहेरचे सगळे दुकानं बंद होते. आम्ही मग गेलो, 4:30 वाजता गेलो आणि 5:30 म्हणजे 5 वाजूस तर मागं आलो, कारण ते मला म्हटले होते 5 वाजता मी येईन म्हणून. मग म्हटलं चला आपलं लवकर लवकर घरी जाऊ, पण आमचा मूड ऑफ झाला. मग वाटात जे काही आम्हाला येताना फ्लावर भेटले मग तेवढेच घेतले आणि त्याच्यात असं डेकोरेशन केलं. करायचं तर खूप सारं होतं, पण कधी कधी मूड ऑफ होत असतो. म्हणजे असं एक्सायटेड खूप होते मी, हे करण ते करण, कारण माझ्या लाईफमध्ये ते फर्स्ट टाईम असं झालं होतं की नाही का, ते सेलिंगवर गेले होते पहिल्यांदा आणि खूप दिवसातून येणार होते. आणि आम्ही दोघी पण म्हणजे मला तर माझं एक वेळ काही नाही, पण असं वाटतं यार लेकराला तरी वडिलांचं प्रेम भेटायला पाहिजे, कारण ती ना त्यांना खूप सारं मिस करतीये. तिला जरी गोष्टी कळत नसल्या ना तर व्हिडिओ कॉल जरी आला ना तरी तिचं म्हणजे बघून असं पप्पा पप्पा असताना बघू शकता तुम्ही. आल्याच्या नंतर शेवटी फायनली आले मग 5 वाजता. आणि आल्याच्या नंतर दोघं तर ती तर आधी म्हणजे त्यांच्या तोंडाकडेच बघायला लागली, आधी तिला कळालंच नाही, मग नंतर इतकी हसायला लागली ना, खूप हसत होती.
कोण आहेत ग? आई ग,
आणि इथं दोघांची ना खूप छान अशी लाडी लाडी चालली होती. तर मला ना म्हणजे खूप सारे व्हिडिओ घ्यायचे होते, क्लिप्स, पण माझं स्टोरेज इतकं फुल झालं ना मोबाईलचं, मला काहीच म्हणजे क्लिप्स घेताच आले नाही. मग शेवटी मग मी आल्याच्या नंतर त्यांचा फोन घेतला आणि मग त्यांच्या फोनमधून व्हिडिओ वगैरे काढले. मग त्यांचं छानपैकी औक्षण वगैरे केलं आणि खूप हॅप्पी होते आणि खूप छान वाटत होतं ते घरी आल्याच्या नंतर. तर स्वीटू तर माझ्यापेक्षा जास्त ती खूप हॅप्पी होती. आता ती काही पप्पाला सोडत नाही मला तर असं वाटतं. तर खरंच ती लेकराची खुशी बघूनच एवढा आनंद होत झाला ना.
श्रीशाच्या पप्पांनी ना तिच्यासाठी गिफ्ट आणलं होतं, छोटे भांडे कुंडे. तर ते दोघे इथं मस्त खेळत होते. क्वालिटी लय भारी भांड्याची हा, मी बरेतले.
थांब थांब, सगळं लाव. हे काय? बोलतो.
लाटणार नाही का त्याला? झाली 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 भाजी तयार झाली झाली झाली. चला म्हणलं आता बापलेकींचं चाललंय भांडेकुंडे खेळणं, तर आपल्याला पण खूप मोठा संसार आहे, आपले पण भांडेकुंडे बाकी आहेत, वाट बघतात किचनमध्ये. तर मग राहिलेला स्वयंपाक कंप्लीट करायचा होता, तर मग मस्त गरम गरम पापड काढून घेतले इथं. तर पापड काढले आणि नंतर म्हटलं त्यांना गरम गरम भजे देईन करून. तर मग मस्तपैकी नंतर भजे पण काढले आणि माझ्यासाठी पण एक गोड गोड गिफ्ट आणलं होतं त्यांनी. तर मग आता इथं आमचे स्वयंपाकाची तयारी चालू होती. आणि दुपारी काय झालं, मी आमटी केली आणि स्टोरेज फुल झालं, मला त्याचा व्हिडिओच म्हणजे हेच नाही करता आला, घेताच नाही आला. आणि माझ्या फोनचा स्टोरेज ना खूप प्रॉब्लेम येऊ राहिला आहे आता, काय करता नाही येणार, नवीनच फोन घ्यावा लागेल आता. तर मग मस्त इथं पीठ पण खूप छान भिजलं होतं, तर मस्त असे गरमागरम भजे काढून घेतले आणि त्यांना खायला दिले गरमागरमच. तर खूप सारं करायचं होतं, कारण ते त्यांच्या बड्डेला पण इथं नव्हते. म्हटलं आल्याच्या नंतर त्यांचा बड्डे पण करू. मी त्यांना एक दिवस फोनवर म्हटले होते की तुम्ही आल्याच्या नंतर तुमचा बड्डे करू. ते म्हटले हा कशाला माझा बड्डे झालाय ना, एकदाच असतो, कशाला डबल डबल करायचा, म्हणजे नाही का. तर मला खूप एक्साइटमेंट असते सगळ्या गोष्टी करायला, पण त्यांना असं म्हणजे ते माझा बड्डे, स्वीटूचा बड्डे खूप छान करते, पण जेव्हा स्वतःवर वेळ येते ना तर ते नाही जास्त हे करत. पण आमच्या दोघींसाठी खूप आम्ही जसं म्हणतो तसं करते, पण स्वतःसाठी नाही आवडत त्यांना खूप साऱ्या गोष्टी करायला. तर म्हटलं मग जाऊ दे आता. आणि मला खरंच केक वगैरे पण आणायचा होता, पण खूप बेकरी इथून लांब होती आणि घरी पण करणार होते, पण असं वाटलं कारण ते मला 15 दिवस म्हणून गेले होते, 2 महिने झाले, तर आता पण नाही का म्हणते ती उद्या परवा येईन येईन, पण वातावरण क्लायमेट वगैरे पण खराब होत होतं, त्यांच्या शिपमध्ये पण प्रॉब्लेम येत गेले. तर मग असं वाटायचं, तर माझं कुठेतरी म्हणजे नाही का आता आजच किती मूड ऑफ झाला, म्हटले की 12 वाजता येईन मी. 12 वाजल्यापासून आम्ही दोघी असं वाट बघत होतो आणि फायनली 5-6 वाजता आले. तर असं वाटतंय नाही का, म्हणजे असं पण वाटत होतं कुठंतरी लई पण एक्साइटमेंट कधी कधी असं गोष्टी होत असतात. तर त्यामुळे मग जेवढं शक्य झालं तेवढं तरी केलं, पण अजून पण खूप साऱ्या आयडिया होत्या माझ्याकडं. तर असा होता आजचा दिवस, खूप स्पेशल होता आणि खूप छान होता आणि आमच्या दोघींसाठी तर खूप खास होता. कारण असा होता आजचा आमचा दिवस. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.